फाईट आणायची. खेड्यांना जाऊ दे एकदा काय होते, घुसा सगळेच मुंबईत, एकानं आरक्षण घेऊन
दादा, त्याला त्याला जोडूनच प्रश्न आहे. मग मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो जी आर दिला, अ, त्या जी आरात तरतूद होती. मग आता तो जी आर वेगळा आहे का आणि आता आपली मागणी जी आहे ती वेगळी आहे का? काय नेमकं थोडं त्याच्यातलं कसं अ, हे आहे?
दादा काय असतं, पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण, आणि नुसते मराठीचे घेतलेले नाही तर त्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे, जे ओबीसी आरक्षणाला मान्य आहे. नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते. मग ते विशेष मागास वर्ग असो, मागास वर्ग असो, मागास प्रवर्ग असो, त्याच्यात बसणारे सगळे सत्तावीस टक्के ते बत्तीस टक्के आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत तर का घ्यायचे की त्यांचा त्यांचा व्यवसाय एक आहे, पोटजाती ही उपजाती. उदाहरणार्थ म्हणून सांगतो, कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही, त्याचा रोटीबेटी व्यवहार पण होतो, त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेच आहेत, व्यवसाय पण सारखेच आहेत. मग निकष काय ओबीसी आरक्षणात जाण्याचा, तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरीके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सोयरे सोयरे म्हणजे त्याचा आणि याचा व्यवसाय एकच आहे, त्याची पोटजात उपजात तत्सम म्हणून याला सुद्धा आत घेण्यात यावं अशी ती व्याख्या केलेली त्याच वेळेस. सगळे सोयरे म्हणजे काही अर्थ वेगळाच काढते की आईला जाताच येत नाही, आईच्या नातेवाईकच घेत, म्हणजे बुद्धिभेद करायचा. आम्ही दिलेली आहे, आम्हाला डोकं आहे म्हणून आम्ही ती दिलेली आहे, मी एकट्याने दिलेली नाही. त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले अभ्यासक होते, असं माहिती बरं झालं तुम्ही लय महत्त्वाचाच प्रश्न विचारला, माहिती असली पाहिजे राज्याला सुद्धा. तिथं महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक होते, तिथं सगळे हायकोर्टातले वकील होते, कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे पण अभ्यासक होते, सगळे बरेचसे समन्वयक सुद्धा होते. तिथं ज्याला ज्यांनी पूर्ण हयात आरक्षणात घातली असे सगळे लोक होते. सगळ्यांनी वाचलं हे ठेवायचं आहे का सगळ्या सोयरीच्या अधिसूचना कसं आहे काय, जेव्हा सगळे ओके म्हणले तेव्हा पाठ तीन साडेतीनला हो म्हणलेलं जायचं, नसतं अकरा वाजल्यापासून पाठ चार वाजेपर्यंत खलबत सुरू होते. त्यामुळे सगळ्या सोयरीची पण अधिसूचना काढली तिची पण अंमलबजावणी घेणार आहेत, हे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवायचं. मराठा आणि कुणबी एक हे पण घेणार, गॅजेट सुद्धा घेणार, मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेट सहित पुराचे पुरं घेणार. यावेळेस मी मुंबई सोडणार नाही, मराठ्यांनी सुद्धा सोडायचं नाही. फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, वेळ ओळखत चला, संकट ओळखत चला, कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे. आणि तुम्हाला संकेत देतोय, हीच योग्य वेळ आहे आता मराठ्यांनी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला एकजूट दाखवायची आणि गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची. मराठा हरवून देऊ नका. शेतकरी मराठा, व्यावसायिक मराठा, डॉक्टर, मास्तर, वकील, छोट्या मोठ्या टपऱ्यावाले, हॉटेलवाले, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर, माथाडी कामगार, डब्यावाले, अख्खेच मुंबईकडे एक दोन तीन दिवस काम बंद ठेवा. मुंबईकडे फक्त एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला दहा वाजता आम्ही बसलो का आशीर्वाद द्या, तुम्ही वापस या आरक्षण आणायची जबाबदारी आपली. आणि दिलेला शब्द मराठ्यांनो प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे. तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी झटतो. तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीन, अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातले. आणि आता तुम्हाला शब्द आहे, शंभर टक्के राज्यातले मराठी आरक्षणात घालणार, फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं.
अ, ओ- भाज- भारतीय जनता पार्टीची वोट बँक जी आहे ती ओबीसी आहे. देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मधून मराठ्यांना सरसकट आरक्षण देतील का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, मुस्लिम आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे?
त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसी देत. अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे, आमचं हैदराबादचं गॅझेटियर आहे, कसं काय देणार नाही? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. दीड दोन वर्ष वेळ दिला, एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होत आहे, पूर्ण वेळ दिला आम्ही. कुठंही सरकारचे वेठीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. दोन वर्ष दिला, आता एक घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नये तिकडे, संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लय लोक लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जी आर काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं. आमच्या आहेत आठ नऊ मागण्या घेऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये.
तर स- या सरकारमध्ये सर्वात जास्त संख्या जी आहे ती मराठा समाजाची आहे. लोकप्रतिनिधी जास्त आहेत मराठा समाजातील, पण ते का आवाज उठवत नाहीत? समाजाबरोबर का येत नाहीत?
तीच तर अडचण आहे ना आमची, तिथंच मुळे आधी मी नेमकं आता ते येत नाहीत काय करावं, तीच प्रॉब्लेम आहे. आता ते येत नाहीत त्याला आम्ही काय करावं. पण आता आम्ही सिद्ध केलंय ना, गोरगरिबांची लढाई गोरगरिबांना लढायची आणि जिंकायची, कोणत्या आमदार मंत्र्याचं ऐकायचं नाही. पुन्हा एकदा धाराशिव जिल्ह्यातून पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगतो, जर का एखादा आमदार कोणाला कुजबुजला बी कार्यकर्त्यामार्फत जाऊ नका मुंबईकडे, फक्त मला नाव सांगा, त्याचा बाजार उठेला म्हणून समजायचं. मंत्री आमदार कुणी पण असू द्या, पण मराठ्यांनी एखाद्या नेत्याचं ऐकून मुंबईला यायचं टाळायचं आणि स्वतःच्या लेकरा बाळाचं वाटोळं करू नका. मला एक दोन तीन दिवसापूर्वी आणखीन एक गोष्ट कळाली, काही जण असं म्हणतायत की आमचे दहा पाच लाखाचे काम आहे त्यांच्याकडं म्हणून आम्हाला येता येत.